मराठी व्याकरण प्रश्न पहिला, भाग्यश्रीने किरणला औषधे दिली या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, द्विकर्मक क्रियापद. वाक्यामध्ये किरण हे अप्रत्यक्ष कर्म आणि औषधे हे प्रत्यक्ष कर्म आहे. प्रश्न दुसरा, तुम्ही राहणार आहात की जाणार आहात या वाक्यात असणाऱ्या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, विकल्पबोधक. वाक्यातील की हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न तिसरा, संधी विग्रह आणि संधी यांचा विचार करता दिलेल्या पर्यायांपैकी चुकीचा पर्याय कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, राजा अधिक ईश याची योग्य संधी राजेश अशी होईल. प्रश्न चौथा, ध्वनिदर्शक शब्द लक्षात घेता खाली दिलेल्या पर्यायांपैकी चुकीची जोडी कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, बांगड्यांची छुमछुम नसून बांगड्यांची किनकिन असते. प्रश्न पाचवा, साबुदाणा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतील आहे? या प्रश्नाचे उत्तर आपण कॉमेंट करून अवश्य सांगा. आजचे प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.